आपल्या आसपास अशी अनेक व्यक्तिमत्व असतात जे आपल्यासाठी प्रेरणादायी असतात. बायमाणूसच्या महाराष्ट्राच्या आयडॉलच्या विशेष सत्रामध्ये आजही आपण एका नवीन आयडॉलबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बायमाणूसमध्ये. आणि आज आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या दी बाप कंपनीचे संस्थापक असलेल्या एका उद्योजकाच्या प्रेरणादायी कहाणीबद्दल. संगमनेर तालुक्यातील पारेगाव खुर्द हे गाव महाराष्ट्राच्या दुष्काळी पट्ट्यातलं एक साधं खेडेगाव. गावात ना पाणी ना कुठली संधी. मात्र याच खेड्यातून उगम पावलेला एक तरुण आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी प्रेरणादायी ठरत आहे. रावसाहेब रामनाथ घुगे असं त्यांचं नाव. दी बाप कंपनीचे ते संस्थापक आणि मार्गदर्शक. त्यांनी I T सारख्या उच्चस्तरीय क्षेत्रात ग्रामीण क्रांती घडवली आहे. M S C in computer science या शैक्षणिक पार्श्वभूमीवर रावसाहेब अठरा वर्ष I T क्षेत्रातील अनुभवसंपन्न आयुष्य जगले. यामध्ये पाच सहा वर्षांच्या अमेरिकेतील कामाचा अनुभव त्यांनी मिळवला, जिथे त्यांनी जागतिक दर्जाच्या तंत्रज्ञान, अचूकता, शाश्वतता आणि स्केलेबिलिटी यांचं मूळ आत्मसात केलं. मात्र तेथे न थांबता त्यांनी आपल्या मूळ गावात परत येण्याचा निर्णय घेतला. रावसाहेबांनी सिलिकॉन व्हॅलीशी स्पर्धा करू शकणारी सॉफ्टवेअर कंपनी थेट पारेगाव खुर्दमध्ये उभी केली आहे. ती बाप कंपनी ही एक फक्त I T company नाही, तर ती ग्रामीण युवा शक्तीला जागवणारी चळवळ आहे. आज या कंपनीत तीनशेहून अधिक युवक काम करत आहेत आणि विशेष म्हणजे यापैकी नव्वद टक्के कर्मचारी आसपासच्या गावांमधलेच आहेत. हे तरुण त्यांच्या कुटुंबासोबत राहतात, शेती, दुग्ध व्यवसाय सांभाळतात आणि त्याचवेळी आंतरराष्ट्रीय दर्जाची ॲप्स आणि सॉफ्टवेअर विकसित करत असतात. घराजवळ नोकरी, आपल्या मातीतच संधी आणि जागतिक स्तरावर स्पर्धा करण्याची क्षमता या त्रिसूत्रीवर बाप कंपनी काम करते. रावसाहेबांच्या सामाजिक जाणीवेचं पुढचं पाऊल म्हणजे गावगोठा ही संकल्पना. या उपक्रमांतर्गत गुड पीपल फाउंडेशन आणि किसान कनेक्ट सोबत बाप कंपनी काम करत आहे. या योजनेअंतर्गत सोळा गावांमध्ये स्थानिक शेतकरी, वृद्ध, बेरोजगार युवक यांना एकत्र करून त्यांना प्रकल्पात सहभागी केले जात आहे. रावसाहेबांनी इस्रायलच्या जलव्यवस्थापन तंत्रज्ञानावर आधारित शेतीच्या मॉडेलचा अभ्यास करून तो आपल्याकडच्या परिस्थितीत लागू करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. बाप हे केवळ नाव नाही, ते एक आश्वासन आहे. रावसाहेबांचे वडील शेती करत असत. शिक्षण नसलेलं, पाण्याचा तुटवडा असलेलं हे कुटुंब आजही ग्रामीण भारताच्या हजारो कुटुंबांचं प्रतिनिधित्व करत आहे. आज दी बाप कंपनीने नोकऱ्यांची निर्मिती तर केलीच आहे, पण त्यातून महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भारतात स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची हिंमत दिली आहे. त्यांच्या या कार्याची दखल राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आहे. विविध पुरस्कार, मंचांवरील सहभाग, धोरण निर्मितीतील उपस्थिती हे त्यांच्या कार्यातील गांभीर्य अधोरेखित करतं. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? तुमच्याही आसपास अशी प्रेरणादायी व्यक्तिमत्वे राहत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि.